छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये लाईनमन दिवसानिमित्त महावितरणाचे प्रादेशिक प्रशिक्षण केंद्र तसेच हर्सुल आणि N12 शाखा कार्यालयाच्या संयुक्त विद्यमाने विद्युत सुरक्षेबाबत जनजागृती करण्यासाठी रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. हर्सुल प्रशिक्षण केंद्र या ठिकाणाहून रॅलीला सुरुवात करून हडको सौभाग्य चौक, SBOA चौक, हर्सुल टी पॉइंट मार्गे परत प्रशिक्षण केंद्र या ठिकाणी रॅलीचा समारोप करण्यात आला. रॅलीमध्ये प्रशिक्षण केंद्राचे प्रमुख अतिरिक्त कार्यकारी अभियंता व्यंकटेश पेन्सलवार, हर्सुल शाखा कार्यालयाचे सहाय्यक अभियंता राजेंद्र राठोड यांच्यासह प्रशिक्षण केंद्राचे अतिरिक्त कार्यकारी अभियंता विजय सुरडकर, उपकार्यकारी अभियंता दीपक गडलिंग, रामदास डोंगरे, विजय जाधव आणि हर्सुल शाखा कार्यालयातील तांत्रिक कर्मचारी तसेच MGM तंत्रनिकेतन विद्यालयाचे विद्यार्थी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. रॅलीमध्ये बॅनर आणि फलकाच्या माध्यमातून विद्युत सुरक्षा, वीज बिल भरण्याचे महत्त्व पटवून देण्यात आले.